पत्रा तालीम परिसरातील आबा कांबळे याच्या खून प्रकरणातील आरोपी सुरेश उर्फ गामा अभिमन्यू शिंदे, रविराज दत्तात्रय शिंदे, अभिजित उर्फ गणेश चंद्रशेखर शिंदे, प्रशांत उर्फ आप्पा पांडुरंग शिंदे, निलेश प्रकाश महामुनी, तौसिफ गुडुलाल बिजापुरे व नितीन उर्फ ईश्वर भालचंद्र खानोरे यांना न्यायालयाने दोषी धरत न्यायाधीश संगीता आर शिंदे यांनी सातही आरोपींना जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. आरोपी सुरेश उर्फ गामा अभिमन्यू शिंदे यांचा मुलगा ऋतुराज शिंदे याचा दोन हजार चार मध्ये आबा कांबळे व त्याच्या साथीदारांनी घडवून खून केला होता. मुलाच्या खुनाचा बदला घेण्याच्या उद्देशाने सात जुलै दोन हजार अठरा रोजी गामा शिंदे याच्यासह सात जणांनी मिळून आबा कांबळे याचा मोबाईल गल्ली येथे धारदार शस्त्राने खून केला, अशी फिर्याद शुभम श्रीकांत धोळराव यांनी फौजदार चावडी पोलिसात दिली होती. हा खटला विशेष सत्र न्यायाधीश संगीता आर शिंदे यांच्या न्यायालयासमोर चालला. खटल्यात सरकारतर्फे एकूण अठ्ठावीस साक्षीदार तपासण्यात आले. सात ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी सरकार पक्षातर्फे साक्षीदार क्रमांक एक याचा तपास झाला. या खटल्याचा निकाल शुक्रवारी न्यायालयाने दिला. काल दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी न्यायालयाने आरोपी व त्यांच्या वकिलांसमोर निकालाचे वाचन केले. सर्व सातही आरोपींना भारतीय दंड विधान कलम तीनशे दोन, एकशे वीस ब, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास व शस्त्र कायदा कलम चार व पंचवीस नुसार त्यांना दोषी धरले. अनुसूचित जाती व जमाती प्रतिबंधक कायदा कलम तीन दोन व्ही एम अंतर्गत गुन्हा शाबित झाला नसल्याचे मत नोंदवले. त्यानंतर आरोपींच्या वकिलांना शिक्षेबद्दल काही सांगायचे आहे का, अशी विचारणा करण्यात आली. शिक्षेबद्दल आरोपींतर्फे वकिलांनी युक्तिवाद केला. सदरची घटना ही दुर्मिळातली दुर्मिळ नाही. आरोपी नंबर एक हे एक्क्याऐंशी वर्षांचे वयोवृद्ध आहेत, तर काही आरोपींना लहान मुले व परिवाराची जबाबदारी आहे. त्यामुळे कमीत कमी शिक्षा देण्यात यावी. त्यावर सरकारतर्फे युक्तिवाद करण्यात आला.